अरुण लाड.
सभापती महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आज विरोधी पक्षनेत्यांनी कायदा सुव्यवस्था, त्याचं बिघडलेले म्हणजे वाजलेले बोला, वाढलेले खून, संघटित
जरा मुद्देसूद आणि थोडक्यात घेतलं तर सगळ्यांना बोलता येईल. मुद्देसूद आणि थोडक्यात बोललं तर सगळ्यांना बोलता येईल.
संघटित गुन्हेगारी, महिलांवर अत्याचार, अल्पवयीन मुलीचे सुद्धा सुटत नाहीत. पुण्यासारख्या सुसंस्कृत जिल्ह्यातसुद्धा योग्य गँगवार होत आहेत, कोयतावर होतात, गाड्याची मोडतोड होते, पाच दहा जणं जमून एखाद्या व्यक्तीला हात मोड पाय मोडतात.
त्यामुळं इथलचे सगळे जाऊ नये ह्याची काळजी घेतली गेली.
म्हणजे विद्येचे माहेर आम्ही ज्या पुण्याला म्हणतो त्याची अवस्था का झाली, कोणी केली, हे सुद्धा बघायची वेळ आलेली आहे.
पुढे गेलं मग.
पुणे जिल्ह्याचं अगदी चांगलं विद्येचे माहेर होतं, पण तिथं पंचवीस टक्के शाळेतल्या मुलांना काही येत नाही. ही अवस्था कोणी आणली, का आणली, ही बघायची वेळ आलेली आहे. या सगळ्याच्या मुळाशी जाऊन कुणी काही बघितलेलं नाही. या सगळ्यांच्या मुळाशी एकच आहे की आपल्या राज्यात एफ डी ए म्हणजे पन्नास टक्के पदे रिक्त, औषध परवाना औषध तपासची पन्नास टक्के मतं रिक्त आहेत. मेगा भरती म्हणून सात दहा चोवीसला घोषणा केली, कर्मचारी वाढवण्याची घटले, पुढे पंचवीस हजार कर्मचारी निवृत्त होतील आणि पुन्हा दोन लाख कर्मचारी निवृत्त होतील. कृषी पदवीच्या सत्तर टक्के सत्तावीस टक्के जागा रिक्त आहेत. कृषी विभागात दहा हजार जागा रिक्त आहेत. नोकरी नाही म्हणून बी एस सी कृषी जागा मोकळ्या आहेत. कॉलेजला मुलंच येणार झालीत. सांगली जिल्ह्यात तीनशे शाळा शाळांना शिक्षकच आहेत. सांगली जिल्ह्यात चांगल्या सुसंस्कृत जिल्ह्यासह तीनशे शाळा शिक्षक नाहीत. वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णामध्ये सहा हजार आठशे तीस पदाची मंजुरी पण काम कंत्राटीवरती, म्हणजे कायम असं नाही, कंत्राटीवरती. राज्यात शिक्षकांची हजार हजार पदे रिक्त आहेत. पोलीस भरती लांबणीवर. राज्यातील व एम पी एस सीचे पंचवीस हजार तरुण तरुणी नियुक्तीसाठी वाट बघत बसलेत. वैद्यकीय शिक्षण संचालकाची वाट बघत असते. वैद्यकीय महाविद्यालय प्राध्यापक पंचवीस टक्के जागा रिक्त आहेत. प्राध्यापकांच्या पंचवीस टक्के जागा रिक्तच आहेत आहेत एकूण. वैद्यकीय आठशे जागा वाढ पण अध्यापक नाहीत. रेव्हेन्यू जागा नाही, तलाठी नाहीत, गावात तलाठी नाहीत, म्हणजे प्रांत नाहीत, तहसीलदार नाहीत. आणि शेतीचं तर वाईट अवस्था आहे, शेतीच नाही, माणसंच नाहीत, शेतीला कोण जमायला बघायला येत नाही. आणि अशा अवस्थेत आई इतकी अनास्था का वाढली? इतकी अनास्था वाढली याचं एकच कारण की मुलांना काम नाही. मुलांची तीस चा पस्तीस वर्ष चाळीस वर्ष झाली त्यांची लग्न होत नाही, त्यांना मग ते असंतुष्ट आहे. तो मग काय वाटेल ते उठतोय, काय वाटेल ते करतोय. आणि हे जा थांबवायचं झालं असेल थांबवायचं असेल तर त्यांच्या ज्या जागा आहेत, लाखो जागा आज मोकळ्या आहेत. राज्यात एकही ठिकाण नाही, एकही जिल्हा नाही आणि एकही विभाग असा नाही की ते पाहिजे ते तेवढे पदं आहेत आणि पाहिजे तेवढे पद घेतली गेलेली आहेत. अशा अवस्थेत ही सगळ्या अनास्था वाढली ती ह्यामुळे, गुन्हेगारी वाढली ती ह्यामुळे, आणि शाळा आणि कॉलेज आणि समाजाविषयी अनास्था वाटायला ह्यामुळे. तेव्हा माझी विनंती आहे की हे सगळं थांबायचं असेल तर प्रत्येक प्रत्येक विभागात प्रत्येक ऑफिसमध्ये ज्या जागा मोकळ्या त्या घ्याव्यात आणि त्या म्हणजे ह्या रिटायर माणसं न घेता आता ताजी माणसं आहेत, बी एड झाले, डी एड झाले, एम एड झाले, सगळे झाले, त्यातली माणसं घ्या, त्यांना काय पेमेंट द्यायची द्या, पण त्यांना घ्या, त्यांना कामाला लावा, त्यांना मुलं जमवा आणि शिकवायला लावा. असं झालं तर त्यांनाही काम लागेल, त्याच्या हाताला काम लागेल आणि हे गँगवॉर होतं आहे, अमकं होतं आहे, तमकं होतं आहे, हे सगळं थांबेल. हे थांबण्यासाठी त्यांच्या ज्या हक्काच्या जागा ते शिकलेत, अगदी डी एड झाले, बी एड झालेत आणि एम पी एस सी झालेत, अशा यांना सुद्धा तुम्ही जागा देऊ शकत नाही. त्यामुळे हे सगळं वाढायला लागले. हे सगळं थांबण्या थांबण्यासाठी त्यांचे हक्क आहेत, ते शिकलेत, त्यांनी आज जागा मागतायत, म्हणजे पदं मागतायत, पदं तुम्ही देऊ शकले, त्यांनी पदव्या घेतलेत पण पदं देऊ शकला नाही. त्यामुळे हे सगळं अनास्था वाढले. शेतीचं इतकी वाईट अवस्था झालेली आहे, शेतीत माणसंच नाहीत, शेतकरी मुलं सुद्धा शेतीत येऊ शकत नाहीत. का? त्यांनी पिढ्या पिढ्याचं दैन्य आपल्या कुटुंबाचं बघितलेलं आहे. हे थांबण्यासाठी त्याला एकच पाहिजे की शेतीला चांगली अवस्था आणली पाहिजे. कुणी आणायची? शासनानं आणली पाहिजे. त्याला दरदाम पाहिजे, शेतमालाला चांगला योग्य भाव पाहिजे आणि त्याला बाकीचं सन्मान मिळाला पाहिजे. त्या सन्मान मिळत नाही. शेतकरी हे मुलाचं लग्नच होत नाहीत, म्हणजे त्याला कुठलाही सन्मान होत नाही, त्यामुळे शेतीत तो जायला उत्सुक नाही. त्यामुळे माझी विनंती आहे शासनाला की त्यांचे प्रत्येक ऑफिसात जेवढ्या जागा मोकळ्या आहेत, जेवढी जागा आवश्यक आहे तेवढ्या सगळ्या जागा घ्याव्यात. आणि ही जी प- हिंडतात मुलं हिंडतात, अनास्था वाढली आहे आणि हे ही वाढलेलं आहे एकूण, ते थांबण्यासाठी त्यांचे हक्क त्यांना द्यावेत, कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी हे सगळं केलंच पाहिजे. केल्यावर ही थांबेल असं मला वाटतंय. आणि आज दरेकर साहेबांनी एक चांगलं हे दिलं आहे, त्याचं सगळ्यांनी कौतुक केलं. माझी विनंती अशी आहे, त्यांनी कौ केलं उच्च वर्गासाठी केलं, आज केलं ते मध्यमवर्गासाठी केलं, पण सामान्य माणसासाठी काय? सामान्य तुम्ही आणलं, सगळं केलं, अगदी म्हणजे सगळ्या बुलेट ट्रेन आणल्या, मेट्रो आणले, मेट्रो मागच्या आठवड्या महिन्याचं दोन हजार कोटी रुपये आणलं, पण जे या मेट्रोनं ज्या जागा ज्या हायवे झाले, ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना काय? त्यांना तुम्ही रस्त्यासोबत येऊ देत नाही. म्हणजे यशवंतराव महा चव्हाण महामार्गाव म्हणजे त्याला पादचारी नाही, सायकल नाही, मोटरसायकल नाही, बैलगाडी नाही आणि तो स्वतः नाही, अशी बंधनं घातलेली बोर्ड लावले. म्हणजे त्यांचं गेलं, त्यांच्या जमिनी गेल्या, त्यांना फक्त तुम्ही जीवन देत नाही, गाड्या त्या रोड चालवून देत नाही, असं होता कामा नये. त्यामुळं त्यांची दरी वाढते, एकमेकाविषयी अनास्था वाढते. आणि माझी एकच विषय विनंती आहे शासनानं, हे जर सगळं केलं, ज्यांचे हक्क आहे ते दिलं, ज्या ज्या ऑफिसमध्ये जागा मोकळ्या आहेत त्या जागा या सगळी माणसं, सगळी मुलं, सगळे प- पदवीधर नेमले तर हे सगळं थांबेल. हे थांबण्यासाठी माझी विनंती आहे, शासनाने हे केलं पाहिजे आणि हे सगळं थांबवलं, थांबवायची विनंती. धन्यवाद.